हॅलो नमस्कार, मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज मी कढी बनवणार आहे. तर चला कढीची रेसिपी दाखवते. तर सर्वप्रथम आपल्याला अर्धा लिटर ताक घ्यायचं आहे. तुम्ही इथे दह्याचाही वापर करू शकता, पण ते आंबट असलं पाहिजे. आणि त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, आलं आणि लसूण खलबत्त्यात चेचून घेतलं आहे जाडसर. आणि इथे घेतले जिरे, बडीशेप, मेथीचे दाणे, हिंग आणि मोहरी. तर मेथीचे दाणे किंवा बडीशेप तुम्ही स्किप करू शकता, तुम्हाला जर टाकायचे असेल तर टाका. इकडे हळद आणि नमक चवीपुरतं. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि कढीचे दहा बारा पानं घेतलेत. बेसन पीठ घेतलं इथे मी, तुम्ही तांदळाचाही पीठ वापरू शकता, पण बेसन पीठ बेस्ट आहे. तर चला एका जारच्या भांड्यात ताक आणि बेसन पीठ फिरून घेऊया, म्हणजे गठुळ्या होत नाही. तर हे बघा बॅटर कसं झालं आहे. तर असंच आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये एक फिरून घ्यायचं आहे राऊंड. तर आता कढी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा मी तीन चमचे ऑइल घेतलं आहे, त्यात मोहरी टाकली आहे. मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्यात जिरे टाकायचं आहे, पण मोहरी चांगली तडतड तडतडू द्यायची, कच्ची नाही ठेवायची आपल्याला. तर हे बघा अशा प्रकारे. तर मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला इथे जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर इथे बघा मी बडीशेप टाकली आहे, मेथीचे दाणे टाकले. त्यानंतर आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये सॉरी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं हिरवी मिरची, आलं लसूण, ते टाकायचं आहे. चांगलं हलवायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकायची आहेत. चांगलं परतू द्यायचं आहे हे आपल्याला मिश्रण.
त्यानंतर टाकला टाकायची आपल्याला हळद. हळद टाकल्यानंतर इथे तुम्ही नमक टाकायचं आहे चवीपुरतं आणि हेही मिश्रण तुम्ही चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. सर्व ढवळल्यानंतर इथे आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे ताक आणि बेसनाचं. तर इथे बघा टाकलं आहे.
तर कढीला चांगली आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे उकळी फुटल्यानंतर आपल्याला चांगलं एकदा मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायची आहे वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर. हे बघा मी टाकली आहे अशा प्रकारे. त्यानंतर अजून एक थोडीशी उकळी फुटू द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे एक उकळी फुटल्यानंतर, कोथिंबीर टाकल्यानंतर. तर मंडळी इथे बघू शकता की आपली छान प्रकारे कढी रेडी झाली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा, चमचमीत खात रहा, बघत रहा. Okay, bye bye, take care.